की एक छान संस्मरणीय ट्रीप सप्टेंबर 2024. सहज एकदा असा आला विचार मनी, सहज एकदा असा आला विचार मनी, मधुराच्या घरी जाऊन यावे कोकणी. विषय काढलाही असाच सुनील बरोबरी, विषय काढलाही असाच सुनील बरोबरी, त्यानेही विचारले चला जाऊया खरोखरी. मुहूर्तही उत्तम लाभला जाण्या गणेशोत्सवाचा, मुहूर्तही उत्तम लाभला जाण्या गणेशोत्सवाचा, हा तर राजा असे की कोकणातील उत्सवांचा. वरंधा घाटाच्या रम्य वाटेने चालत असो वाट, वरंधा घाटाच्या रम्य वाटेने चालत असे वाट, महाड मार्गे गोवा हायवेचा सुंदरसा थाट. छान पावसाळी वातावरणी पोचलो मांडकीत, छान पावसाळी वातावरणी पोचलो मांडकीत, नानल कुटुंबियांनी केले मनापासूनही स्वागत. जरा स्थिरावलो मग गौरींचे होय मंगल आगमन, जरा स्थिरावलो मग गौरींचे होय मंगल आगमन, सुंदर धाटणीचे घर भासे अधिकच पवित्र प्रसन्न. रात्रीची वेळ आगळी वेळी अतीव आनंदाची, रात्रीची वेळ आगळी वेगळी अतीव आनंदाची, विशेष पद्धतीच्या गायलेल्या विविध आरत्यांची. खानपानाची येता जाता असे चंगळ मनसोक्त, खानपानाची येता जाता असे चंगळ मनसोक्त, मोदक रगडा पॅटीस पाणीपुरी केली फस्त. गौरी जेवणाचे औचित्य उभय कुटुंबा लाभले, गौरी जेवणाचे औचित्य उभय कुटुंबा लाभले, नेटक्या देवळी नेटकेश्वराचे दर्शनही घडले. भजन अभंग चित्रपट गीतांची मैफिल सजली, भजन अभंग चित्रपट गीतांची मैफिल सजली, महालक्ष्मी गजाननासमोरी सेवेची संधी लाभली. आरत्यांचा ठेका दुसऱ्या दिवशी मस्त रंगला, आरत्यांचा ठेका दुसऱ्या दिवशी मस्त रंगला, टाळ मृदुंगाच्या संगतीने प्रत्येकजण त्यात दंगला. तिसरा दिवस मस्त भिजूनी पूजिला नेटकेश्वर, तिसरा दिवस मस्त भिजूनी पूजिला नेटकेश्वर, सुनील संगे थोडी गायनसेवा तेथ केली सादर. दूध निरसे खरवस खाऊनी ब्राह्मण तृप्त झाले, दूध निरसे खरवस खाऊनी ब्राह्मण तृप्त झाले, दिवस तीन कसे मजेमजेत भुरकन उडून गेले. गणपती गौरींचे झाले विसर्जन थाटामाटात, गणपती गौरींचे झाले विसर्जन थाटामाटात, परी पाहता बोडक्या जागेसी चर्र होई मनात. गाण्याची मैफिल पुन्हा एकदा रात्री रंगली, गाण्याची मैफिल पुन्हा एकदा रात्री रंगली, अवीट जुनी मराठी गाणी ऐकायला मिळाली. पाहता पाहता वेळ येतसे निरोप घ्यावयाची, पाहता पाहता वेळ येतसे निरोप घ्यावयाची, आठवण राहील चिरंतन या सुंदर भेटीची.
गेलो भारावून आदरातिथ्याने सकल नानल कुटुंबियांच्या. गेलो भारावून आदरातिथ्याने सकल नानल कुटुंबियांच्या. आम्हा आपले मानले, नकोच आभार, ऋणात राहू त्यांच्या.
वा वा वा, क्या बात है.